आकाशात उंच भरारी घेणारे पक्षी प्रत्येकाला आवडतात. पक्ष्यांसोबत व्हिडिओ किंवा फोटो काढावेत असं प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी अनेक जण विविध अभयारण्याला भेट देतात. भारतातील सर्वात सुंदर पक्षी मोर मानला जातो. मोर हा राष्ट्रीय पक्षी देखील आहे. मोर पाहावा, त्यासोबत रील, व्हिडिओ, फोटो पण काढावा असं अनेकांना वाटत असेल. आता सोशल मीडियावर मोर आणि एका तरुणीचा मजेशीर व्हिडिओ व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये दिसत आहे की तरुणी एका ठिकाणी फिरण्यासाठी निघाली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडी आहे, त्यामुळे तिथून काही अंतरावर एक मोर येतो. मोर पाहून या तरुणीला त्याच्यासोबत सेल्फी आणि रील व्हिडिओ शूट करण्याचा मोह होतो. त्यामुळे ती कारमधून बाहेर येते आणि शांत मोराकडे जाण्यासाठी चालू लागते. मोर सुद्धा तरुणीला पाहून घाबरत नाही, तो आपल्याच धुंदीत मग्न असतो. तरुणी या मोराजवळ जाते आणि आपल्या गुडघ्यावर बसते. त्यावेळी मोर देखील तिच्या जवळ येतो. मोरासोबत ती काही वेळ घालवते, सुंदर फोटो काढते, मोरांशी गप्पा गोष्टी करते. मोराबरोबर खेळून झाल्यावर ती पुन्हा आपल्या घरी निघते. मात्र यावेळी मोर काही तिचा पिच्छा सोडत नाही. मोर तरुणीच्या मागे मागे येऊ लागतो. मोर समोर आल्यावर तो आपला पिच्छा सोडत नाही हे पाहून तरुणी घाबरते. ती मोराला आपल्या ओढणीनं दूर करते. मात्र मोर तरीही तिच्या मागे मागे येऊ लागतो. त्यावर तरुणी इतकी घाबरते की थेट रस्त्यावर पळत सुटते. तरुणी पुढे पळत असते आणि मोर तिच्या पाठीमागे पळत असतो. तरुणी पळत पळत थेट कारमध्ये जाते आणि दरवाजा बंद करून घेते. मोर सुद्धा तिच्या मागे पळत कारपर्यंत येतो. आता व्हिडिओमध्ये तरुणी मोराला घाबरलेली दिसत आहे. मात्र खरं तर इथं मोराला तिचा लळा लागलेला असावा. त्यामुळे या तरुणीनं आणखी काही वेळ आपल्यासोबत थांबावं, आपल्याला खाण्यासाठी द्यावं असं त्याच्या मनात येत असावं. या व्हिडिओवर आता अनेक कमेंट्स येत आहेत.